अशा प्रकारे आपण ही कांदा चाळ संपूर्ण शेड वगैरे आणि आतमध्ये एक चाळ बनवली बरं का. हिला संपूर्ण खर्च किती आलाय, काय आलाय, ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण पहा तुम्ही. आणि खरंच कांदा चाळ जे शेतकरी बनवतात त्यांच्यासाठी खास आपण हा व्हिडिओ घेऊन आलो. तर ही कांदा चाळ आणि शेड किती पैशात आणि किती ह्या चाळीमध्ये कांदा बसतोय काय, ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये पहा. आणि कशा पद्धतीने आपण पूर्ण शेड कंप्लीट केलं आणि किती खर्च केलाय आपण, ज्या शेतकऱ्याने चाळ बनवली आणि शेड बनवलंय त्याला संपूर्ण आपण माहिती घेऊन हे शेड बनवलेलं आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, आज आपण पूर्ण आमचे बंधू लहाने, आम्ही आज कांदा चाळ बनायला घेतलेली पूर्ण टोटल. आणि आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला पण समजून जाईल का कांदा चाळीला किती खर्च लागतोय काय आणि कशा पद्धतीने बनवतेत काय, तर ते सर्व तुम्हाला दाखवतो मी. तर आपलं आजचं काम पोल वगैरे आम्ही रवून घेतलेले, एक आपलं गुन्ह्या वगैरे काढून मस्तपैकी, आणि एक आपली कैची पाठीमागं उभा केलेली आहे. आता ही दुसरी फिट करून राहिलो आम्ही, दुसरी पण झाली आता. तर हे तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो सगळं स्ट्रक्चर. तर अशा पद्धतीनं सर्व पोल. तर हिची रुंदी किती आहे? हां, हिची रुंदी 20 बाय 50 आहे. तर आपली एक कैची उभा झाली आणि पूर्ण आपले ह्या लाईनला 6 पोल पाहू शकता तुम्ही, 1 2 3 4 5 6 आणि इकडून 6 पोल एका लाईनमध्ये आखून आणि एकदम लाईनमध्ये रवून घेतलेली आहेत आपण. आता या पूर्ण आपल्या कैच्या तयार झालेल्या आहेत 6. तर यांची कांदा चाळे आपण यांना विचारू खर्च किती लागला, त्यांनी सगळं मटेरियल आणलेलं आहे. तर पूर्ण आपण कांदा चाळ कंप्लीट झाले तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टेप बाय स्टेप आपलं काम चालू आहे. तर त्यांनी आतापर्यंत मटेरियल किती का केवढ्याचं आणलं आहे काय त्यांना विचारू, केवढ्याचं मटेरियल झालं
आपलं मटेरियल 1,30,000 रुपये झालेलं आहे.
तर 1,30,000 झालं आहे. आता अजून त्यांनी चाळीचं का मटेरियल आणून ठेवलं आहे, पत्रे आणून ठेवलेत. तर बाकी काय अजून लागन ते तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगतो. तर आपला असं स्ट्रक्चर एवढं कंप्लीट झालं आहे आज एवढ्या कायच्या आणि पूर्ण साठं तयार होईल आज आपलं. तर तुम्हाला दाखवत राहतो आणि तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू करू. म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं कारण काय बुवा, तुम्हाला याचा खर्च पण समजून जाईल किती लागतोय काय, आणि चाळ पण समजून किती चाळ बसते काय याच्यात आणि कांदे किती बसणार आहेत. तर तुम्ही पाहत राहा फक्त व्हिडिओ आपला आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण काय आहे, आपले असेच नवीन व्हिडिओ असतात. तर चला पाहत राहा मग. तर आपल्या कांदा जाळीच्या पूर्ण अशा काहीच्या सेटअप झाल्यात. तर 6 काहीच्या आपण सेटअप केल्यात. आता कॅमेरा धरायला आपल्याला काय कोण नव्हतं म्हणून आपण फिट करताना तुम्हाला दाखवल्या नाहीत. तर उंचीचं भरपूर उंचीचं शेड आहे, त्यामुळं टाईम गेला काहीच्या चढायला. तर आपल्या पूर्ण असा सेटअप झाला आहे आता. आता याचा सेटअप आपण परलिंगा तयार करणार आहेत. आपलं जे शेड आहे आता याच्या परलिंगा चालू आहेत आपल्या. परलिंगा कंप्लीट झाल्या का तुम्हाला दाखवू, कंप्लीट होतील. तर आता आपण संपूर्ण या काहीच्या सेटअप आणि एकदम अशा दोरीत सेट केलेले आहेत. तुम्हाला वर चढताना दाखवले असते, पण आपल्याकडे कॅमेराला कोण पकडायला माणूस नव्हतं, त्यामुळं आपण हे बैलगाडीच्या साहाय्यानं आणि तिकडं स्टूलच्या साहाय्याने वरती घेतल्या. आता आपल्या ह्या काहीच्या आपल्या परलिंगा चालू आहेत बनायच्या. आता या परलिंगा आम्ही जोडणार, कंप्लीट करणार आणि वरचा सेटअप पूर्ण करून घेणार. तर पाहत राहा, खरंच पूर्ण अशी कांदा चाळ पहा तुम्ही. पहिलाच व्हिडिओ आहे आपला कांदा चाळीचा. तर आपल्या सेट झाल्यात पूर्ण परलिंगा. तर आपलं आता स्टेप चालू आहे आपली 30 चौथी स्टेप. तर आता पत्रे कंप्लीट टाकून घ्यायचे आपल्याला. आता पत्रा वर घ्यायचा आपल्याला. तर परलिंगा एकदम अशा सरळ लावल्यात आपल्या, पूर्ण 60 म्हणजे सगळं शेड उभा झालं आहे आपलं मस्तपैकी. तुम्हाला थोडंसं लांबून दाखवतो. अशा पद्धतीने पूर्ण आपलं शेड कंप्लीट झालं. आता आपण घेणार आहेत पत्रे वरती. पत्रे वरती घेतल्यावर तुम्हाला दाखवतो कसं मस्त स्ट्रक्चर कंप्लीट होईल. संपूर्ण स्ट्रक्चर पूर्ण झालं आणि एक साईड आपण पत्रे मारून घेतलेत. तर पत्रे एकदम राईट ॲक्युरेट बसलेले आहेत. तर दुसरी बी साईड आपण लवकरच मारून घेणार आहोत. तर पूर्ण झाल्यावर तुम्हाला तर दाखवणारच आहे. पाहत राहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चल चला दुसरी साईड आपण मारून घेऊ. ही साईड आपली कंप्लीट झालेली आहे. तर पाहू शकता आपली दुसरी साईड आणि टोपी पत्रा मारून झालेला आहे आणि टोपी पत्राचा मारणं म्हणजे चालू आहे आपलं. तर अशा पद्धतीने आपलं शेड आहे वरून ते वरती संपूर्ण असं कंप्लीट झालं आहे. आपल्याला खाली जे बनायचं आता चाळ बनायची, एक चाळ बरोबर आपण कंप्लीट होणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं शेड कंप्लीट होत आलेलं आहे. तर व्हिडिओ पाहत राहा. वय सोने, आज नाही का आपलं पत्रा मारायची टोपी मारायचं काम चालू. सोने सोने भाई आलाय आपलं. कस काय काम सोने आपलं?
एकच नंबर काम आहे तुमचं.
टॉपमध्ये काम आहे. तर आपले पत्रे सगळे फिट झाले आता. टोपी पत्रा चालू आहे मारायचा. तर तुम्हाला खाली जाऊन दाखवू आपण कसं काय झालं शेड. सोन्या पण बघायला आलाय. सोन्या सोन्या त्या दिवशी कैची धरायला नाही आला, <laughs> निघून गेला, रानात गेलता ना, त्यामुळं कैची दाखवली नाही फिट करताना.
रानात जायचं
नाही तर सोन्या असता तर तुम्हाला संपूर्ण कैची दाखवली असती फिट करायची. होय सोन्या? तर चाललंय आपलं टोपी पत्रा फिट करायचं काम. तर तुम्हाला खाली जाऊन दाखवतो कसं दिसतंय काय कंप्लीट. तर अजून आपल्याला चाळी वगैरे फिट करायची आहेत, अजून संपूर्ण झालं नाही, काय स्टेप चालू आहे.
तर अशा प्रकारे आपले संपूर्ण वरचे टोपी पत्रा आणि पत्रे संपूर्ण मारून झालंय. पाहू शकता एकदम असं ओके आणि ओके म्हणजे फिनिशिंग तर झालेली आहे. आता आपण खाली जाणार होतो आणि आपल्याला मालक बोलले होते दोन चाळी बनायच्यात, तर एक चाळ बनून बनायची आणि तुम्हाला खालचं दाखवतो खालून शेड कसं दिसतंय काय. तर मस्तपैकी एकदम असं ओके. तर खालची साईड अशा पद्धतीने झालेली आहे, कैची वगैरे, आणि आपण चाळ पण बनवली. तर चाळीचा व्हिडिओ लेट आलेला आहे, कारण काय आहे, कामामुळं हा व्हिडिओ पूर्ण करता आला नाही. तर थोडं काम राहिलं होतं, नंतर आलो होतो आपण शूट केलं त्यांनी पडदा वगैरे हिरवं हिरवं कापड आणि चाळीमध्ये कांदा टाकून ओके केलेला शेतकऱ्यांना मस्तपैकी फॅन वगैरे लावलेले आहेत. तर यास चाळीला संपूर्ण खर्च किती आलाय तुम्ही सुरुवातीलाच मालकाकडून ऐकलेलं आहे. तर चाळीला जास्त खर्च येतो, कारण यांनी एकच चाळ बनवलेली आहे. कशी वाटली चाळ कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.